एप्रिल महिन्यात अनेक भागांमध्ये महाराष्ट्रातल्या आपल्याला पावसाचं सावट पाहायला मिळालं, अवकाळी पाऊस पडलेला पाहायला मिळाला. म्हणजेच आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर जानेवारी आणि फेब्रुवारीच्या कंपेअरमध्ये एप्रिल महिन्यामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडला. पण या पावसासोबतच कडक असं ऊन सुद्धा एप्रिल महिन्यात होतं. आता मे महिना नेमका कसा असणार आहे, मे महिन्यामध्ये कुठल्या भागात कशा प्रकारचा पाऊस असेल किंवा heat wave कुठल्या भागांमध्ये असेल, ऊन मे महिन्यात कशा प्रकारचं असणार आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पुढचे दोन दिवस काय अंदाज आहे हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय वेदर रिपोर्ट. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत सॅटेलाइट इमेज. इकडे जर तुम्ही बघितलं तर दक्षिण भारतामध्ये जी पावसासाठी अनुकूल परिस्थिती होती ती हळूहळू पूर्वेच्या बाजूला आपल्याला सरकताना पाहायला मिळतेय. विदर्भ असेल किंवा मराठवाड्याच्या भागामध्ये किंवा इव्हन पश्चिम महाराष्ट्रातील या भागांमध्ये ढग तयार झालेले आहेत. या भागांमध्ये पावसासाठी अनुकूल असं वातावरण तयार झालेलं आहे. मॅप वाईज पाहणार आहोत कुठल्या भागांमध्ये कशा प्रकारे अंदाज दिलेला आहे. तीस तारखेचा अंदाज जर बघितला म्हणजेच मे महिन्याच्या शेवटच्या दिवसाचा अंदाज होता. पाच जिल्हे जर आपण बघितले विदर्भातले तर इथे पावसाचा अंदाज दिलेला आहे. या भागांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला होता. याप्रमाणे तुमच्या भागांमध्ये पाऊस पडला का? मराठवाड्यामध्ये heat wave इथे पाहायला मिळते, त्याचबरोबर पुणे, सातारा, सोलापूरमध्ये सुद्धा heat wave आहे. याप्रमाणे तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता मे महिन्याची सुरुवात कशी होईल हे तुम्हाला या मॅपवरून पाहायला मिळेल. म्हणजेच एक मेला महाराष्ट्रात कशा प्रकारचं वातावरण असेल हे जर आपण बघितलं तर विदर्भामध्ये एप्रिल महिन्यात ज्या विदर्भामध्ये सगळ्यात जास्त तापमान आपल्याला पाहायला मिळालं होतं त्याच विदर्भात मे महिन्याची सुरुवात ही पावसाने होणार आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह विदर्भात मे महिन्यात पाऊस येऊ शकतो असा अंदाज इथे आपल्याला पाहायला मिळतोय. नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर लातूर आणि धाराशिवमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. उरलेले हे जे जिल्हे आहेत मराठवाड्यातले, इकडे जर बघितलं संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, अहिल्यानगर आणि इकडे जर आपण बघितलं पुणे, सातारा, सोलापूरमध्ये आपल्याला येलो अलर्ट आहे, म्हणजेच heat wave आहे. इथे चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर या भागांमध्ये तापमान पाहायला मिळतं. एकीकडे विदर्भामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे तर तिकडे दुसरीकडे मराठवाड्यामध्ये heat wave चा अंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा heat wave आपल्याला पाहायला मिळणार आहे, उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे. कोकणाचा जर आपण विचार केला तर पस्तीस डिग्री सेल्सिअस पर्यंत कोकणात तापमान असू शकतं. पावसाचा अंदाज नाहीये तर उष्णतेच्या लाटेचा अंदाज सुद्धा कोकणामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळत नाहीये. आपण दोन तारखेचा अंदाज पाहूयात. दोन तारखेला नेमका काय इशारा आहे? आता इकडे बघा, दोन तारखेला कुठेच heat wave चा अंदाज दिलेला नाहीये, म्हणजेच मे महिन्यामध्ये अनेक भागांमध्ये पाऊस जो आहे, अवकाळी पाऊस जो आहे हा वाढत जाऊ शकतो असा सुद्धा एक अंदाज आपल्याला इथे पाहायला मिळतोय. इकडे बघा, विदर्भामध्ये जर आपण बघितलं वर्धा, वाशिम, यवतमाळ, गोंदिया, भंडारा आणि या भागांमध्ये, त्याचबरोबर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिवमध्ये आपल्याला पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह या भागांमध्ये पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. बाकीच्या भागांमध्ये जर आपण बघितलं तर तिथे कुठलाही अंदाज दिलेला नाहीये, म्हणजेच या भागांमध्ये पाऊस सुद्धा पडणार नाहीये तर उष्णतेची लाट सुद्धा या भागांमध्ये नसणार आहे.
विदर्भ आणि खास करून मराठवाड्यामध्ये एप्रिल महिन्यात सगळ्यात मोठे बदल हवामानातले आपल्याला पाहायला मिळालेले होते. तेच बदल आता आपल्याला मे महिन्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पावसाची उघडझाप मे महिन्यामध्ये सुरूच असणार आहे. अवकाळी पावसाचं सावट मे महिन्यामध्ये सुद्धा आपल्यावर असणार आहे. त्याचबरोबर कडक असं ऊन मे महिन्यामध्ये पाहायला मिळू शकतं. आतापर्यंत जर आपण बघितलं इतिहास तर मे महिन्यामध्ये पंचेचाळीस सेहेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत सुद्धा अनेक जिल्ह्यात तापमान गेलेलं आहे. त्याच्यामुळे हा मे महिना कशा प्रकारचा असेल, या मे महिन्यात कुठल्या भागांमध्ये कशा प्रकारचं तापमान असेल याकडे आपलं लक्ष असणारच आहे. पण सध्या तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणखी तुम्हाला हवामान रिलेटेड काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.